नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आपण आलो आहोत पुन्हा एकदा एका नवीन विषयावर व्हिडिओ घेऊन. मित्रांनो, तुम्हाला जर ॲटो बिझनेस फुल टाईम किंवा पार्ट टाईम करण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतील हे जर माहीत नसेल तर माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओची लिंक दिलेली आहे. त्या व्हिडिओमध्ये फुल डिटेल माहिती दिलेली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. तुम्हाला तर माहीत आहे मित्रांनो, माझं परमिट 21/8/2024ला आलेलं होतं. मी ॲटो रिक्षाचं कोटेशन करण्यासाठी शोरूमला व्हिजिट दिली. गाडीचं परमिट काढल्याच्या नंतर मला समजत नव्हतं की कोणती गाडी घ्यायची, बजाज घ्यायची का पॅगो घ्यायची. मी पहिल्यांदा पॅगो ॲटोच्या शोरूमला भेट दिली, त्या शोरूमचं कोटेशन काढलं. मित्रांनो, तुम्ही बघू शकता स्क्रीनवर दिसत आहे पॅगो ॲटोच्या शोरूमचं कोटेशन काढलेलं आहे. ॲपे सिटीने NXT 2,45,076 रुपये त्याचं एक्स शोरूम प्राईज आहे. 7,500 त्याचं रजिस्ट्रेशन चार्जेस आहे. इन्शुरन्स 14,000चा इन्शुरन्स आहे आणि TCS 2,358 आणि ॲक्सेसरीज म्हणजे 5,500 ॲक्सेसरीज आहे. तर टोटल पेमेंट 2,74,434 रुपये नेट कॅश ॲपे ॲटोची ऑन रोड प्राईज आहे. मित्रांनो, पॅगोचं कोटेशन काढल्याच्या नंतर मी बजाज ॲटो शोरूमला भेट दिली 22/8/2024ला. आधी मी लक्ष्मी बजाज ॲटो शोरूमला भेट दिली, त्या शोरूमचं कोटेशन काढलं. हे जी गाडी दिसत आहे ते बुकिंग केलेली आहे, त्याच्यावर नाव असतं. आणि आता आपल्याला कोटेशन काढायचं आहे बजाज लक्ष्मी ॲटो शोरूमचं आणि बॅक साईड. चला तर जाऊया मित्रांनो ऑफिसमध्ये आपण कोटेशन काढण्यासाठी ॲटोचं. मित्रांनो, तुम्ही बघू शकता लक्ष्मी मोटर्स ॲटो बजाजचं कोटेशन काढलेलं आहे. एक्स शोरूम प्राईज आहे 2,38,317 रुपये. RTOचं टॅक्स आहे 7,550 रुपये. एक वर्षाचं इन्शुरन्स आहे 11,600 रुपये आणि ॲक्सेसरीज म्हणजे वूड वगैरे जे लावलेलं असते की नाही ते 2,600 रुपयाचं ॲक्सेसरीज आहे आणि मीटरचे पैसे 3,500. टोटल मिळून 2,63,567 रुपये गाडीची प्राईज आहे आणि प्लस 10,200 DD. शोरूमकडून 700 रुपयाचं रेडियमसुद्धा लावून देतो असं सांगितले होते. बजाज ॲटोचं कोटेशन करण्यासाठी अजून एका शोरूममध्ये व्हिजिट केली मी, श्री सेवा सर्व्हिस ॲटो डिव्हिजन. त्या पण शोरूममध्ये कोटेशन काढलं मी बजाज ॲटोचे, ते पण तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आहे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता स्क्रीनवर जे दिसत आहे ते कोटेशन आहे BS6 4 stroke गाडीची. एक्स शोरूम प्राईज आहे 2,38,317 रुपये. RTO tax आहे 7,550 रुपये 15 वर्षासाठी. इन्शुरन्स आहे 11,600 रुपये एक वर्षासाठी. ॲक्सेसरीज आहे 2,600 रुपये आणि फेअर मीटर असेंब्ली 3,500 रुपये आणि ऑन रोड टोटल प्राईज आहे 2,63,567 रुपये. प्लसमध्ये 10,000 रुपये 200 रुपयाची DD आहे आणि 700 रुपयाचं रेडियम फ्री भेटणार आहे मित्रांनो. मित्रांनो, बजाजच्या दोन्ही शोरूमची कोटेशन मी दाखवलेले आहेत. गाडीमध्ये कुठलाच फरक नाही आहे. तुम्ही जवळच्या शोरूममधून गाडी काढू शकता. जवळच्या जर शोरूममधून काढला तर तुम्हाला सर्व्हिसिंगसाठी जवळ पडेल.